नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. क्राईम स्टोरी पाहून गळा दाबला, जिवलग मित्रांनीच अनिकेतला का संपवलं असा प्रश्न वारंवार पडत आहे. वाशिम हत्याकांडात नवा ट्विस्ट समोर आलेला आहे. पण हे नेमकं प्रकरण काय आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यापूर्वी C M marathi news चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. वाशिमच्या बाबुळगाव येथील अनिकेत सांदुडे या चौदा वर्षाच्या मुलाची हत्या त्याच्याच दोन मित्रांनी केल्याचं समोर आलं आहे. अनिकेत सादुडे बारा मार्च दोन हजार पंचवीसला पावणे बारा वाजण्याच्या सुमारास गायब झाला होता. यानंतर अनिकेतचं अपहरण केलं असून साठ लाख रुपये द्या असं खंडणीचं चार पाणी पत्र अनिकेतच्या घराबाहेर ठेवण्यात आलं होतं. वाशिम पोलिसांनी नऊ पथकं गठीत करून शोध सुरू केला होता. अखेर नवव्या दिवशी अनिकेत सादुडे याचा मृतदेह आढळून आला. अनिकेतचे मित्र प्रणय पद्मने आणि शुभम इंगळे त्याला नामामुखातून दुचाकीवर बसवून घेऊन गेले. त्यानंतर प्रणय आणि शुभम यांनी अनिकेतचा गळा दाबून त्याची हत्या केली. अनिकेतची हत्या केल्यानंतर दोघांनीही त्याचा मृतदेह बाबुळगाव फाटा दरम्यानच्या मोकळ्या जागेतील कॅनॉलमध्ये टाकला आणि मृतदेहाला दगडाने झाकून ठेवले. वाशिम पोलिसांनी नऊ दिवसानंतर या हत्या प्रकरणाचा उलगडा केला आहे. अनिकेत सादुडे याची जुन्या वैमनस्यातून हत्या केल्याचं समोर आलं आहे. या हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी प्रणय पद्मने असून तो बी एस सी सह कॉम्प्युटर कोडिंग शिकत आहे. प्रणय पद्मने याच्या मोबाईलमध्ये अनेक क्राईम स्टोऱ्या होत्या. तसंच त्याने क्राईम स्टोरीसाठी अनेक ब्राउझर वापरल्याचंही पोलिसांनी सांगितलं आहे. प्रणय पद्मने हा अनिकेतचा खूप जवळचा मित्र, नातेवाईक तसंच घराचा शेजारीही होता. तसंच शुभम इंगळेही अनिकेतचा शेजारीच राहत होता. या सगळ्या हत्येचं प्लॅनिंग मुख्य आरोपी प्रणय पद्मने याने केलं होतं. क्षुल्लक कारणासाठी अनिकेत सादुडे या चौदा वर्षाच्या मुलाचा बळी गेल्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. गुंतागुंतीच्या या प्रकरणाचा छडा लावण्यात वाशिम पोलिसांना यश आलं असून पुढील तपास अनसिंग पोलीस करत आहे. अनिकेत सादुडे हत्या प्रकरणात पोलीस अधीक्षक अनुज तारे, अप्पर पोलीस अधीक्षक लता फड, उपविभागीय पोलीस अधिकारी नवनीत अग्रवाल तसंच गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण महल्ले यांच्यासह पोलिसांच्या नऊ टीमने केला आहे. तर या घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या C M marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.